नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवीतील गणित या विषयातील महत्वमापन या घटकातील क्षेत्रफळ या उपघटकाचा आज आपण अभ्यास करणार आहोत. क्षेत्रफळ एखाद्या वस्तूने सपाट पृष्ठभागावरील व्यापलेल्या जागेस त्याचं क्षेत्रफळ असं म्हणतात. क्षेत्रफळ हे द्विमितीय आकृत्यांचं काढलं जातं, त्यामुळे क्षेत्रफळ चौरस सेंटीमीटर, चौसेमी किंवा सेंटीमीटरचा वर्ग किंवा चौरस मीटर, चौमी किंवा मीटरचा वर्ग या एककात मोजलं जातं. क्षेत्रफळाची सूत्रे. पहिलं, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश पाया गुणिले उंची. त्याचप्रमाणे त्रिकोणाच्या तीन बाजू दिल्या असता त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र बरोबर वर्गमुळात एस गुणिले एस उणे ए गुणिले एस उणे बी गुणिले एस उणे सी. या ठिकाणी एस ही त्रिकोणाची अर्धपरिमिती आहे, म्हणजेच एस बरोबर ए अधिक बी अधिक सी छेद दोन. या ठिकाणी ए बी सी या त्रिकोणाच्या बाजू आहेत. याच सूत्राला हिरोचं सूत्र असं देखील म्हटलं जातं. समभुज त्रिकोण, तीनही बाजू समान लांबीच्या असणाऱ्या त्रिकोणास समभुज त्रिकोण असं म्हणतात. या त्रिकोणाचे तीनही कोन समान मापाचे म्हणजेच प्रत्येकी साठ अंशाचे असतात. समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजूचा वर्ग. या त्रिकोणात ए ही त्रिकोणाची बाजू आहे, म्हणून समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात तीन छेद चार गुणिले एचा वर्ग. उदाहरणार्थ, एका समभुज त्रिकोणाची बाजू बारा सेंटीमीटर दिली आहे, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळाचे सूत्र बरोबर वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाजूचा वर्ग, म्हणून वर्गमुळात तीन छेद चार गुणिले एचा वर्ग. या ठिकाणी ए बरोबर बारा सेंटीमीटर आहे, म्हणून समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर वर्गमुळात तीन छेद चार गुणिले बाराचा वर्ग बरोबर वर्गमुळात तीन छेद चार गुणिले एकशे चौवेचाळीस बरोबर छत्तीस वर्गमुळात तीन चौरस सेंटीमीटर हे त्या समभुज त्रिकोणाचे क्षेत्रफळ असेल. काटकोन त्रिकोण. काटकोन त्रिकोण या प्रकारात एका त्रिकोणा त्रिकोणाचा एक कोन नव्वद अंश मापाचा असतो. काटकोन त्रिकोणामध्ये काटकोनाच्या समोरील बाजूस कर्ण असं म्हणतात, इतर दोन बाजूंना काटकोन करणाऱ्या बाजू असं म्हणतात. आता काटकोन त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र बरोबर एक द्वितीयांश गुणिले बी गुणिले एच म्हणजेच एक द्वितीयांश गुणिले काटकोन करणाऱ्या बाजूंच्या लांबींचा गुणाकार. उदाहरणार्थ, एका काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या बाजू पाच सेंटीमीटर व सहा सेंटीमीटर दिले आहेत, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिले काटकोन करणाऱ्या लांबींच्या बाजूंच्या लांबींचा गुणाकार बरोबर एक द्वितीयांश गुणिले बी गुणिले एच.
म्हणजेच एक द्वितीयांश गुणिले पाच गुणिले सहा, कारण या ठिकाणी बीची किंमत पाच व एचची किंमत सहा आहे, म्हणजेच एक द्वितीयांश गुणिले तीस बरोबर पंधरा से चौरस सेंटीमीटर. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. ज्या ठिकाणी लांबी एल व रुंदी बी दिली आहे तर आयताचे क्षेत्रफळ बरोबर एल गुणिले बी. काही वेळेस आयताची लांबी दुप्पट व रुंदी निमपट केली तर त्या आयताच्या क्षेत्रफळाच्या किमतीत फरक पडत नाही. त्याचप्रमाणे जर आयताची लांबी व रुंदी दुप्पट केली तर त्या आयताचं क्षेत्रफळ चौपट होते. उदाहरणार्थ एका आयताची लांबी आठ सेंटीमीटर व रुंदी सहा सेंटीमीटर दिली आहे तर त्या आयताचे क्षेत्रफळ काढा. स्पष्टीकरण, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी बरोबर एल गुणिले बी. या ठिकाणी एल बरोबर आठ सेमी व बी बरोबर सहा सेमी, म्हणून आयताचे क्षेत्रफळ बरोबर आठ सात अठ्ठेचाळीस चौरस सेंटीमीटर. चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग बरोबर एल वर्ग. चौरसाची बाजू दुप्पट केल्यास त्या चौरसाचं क्षेत्रफळ चौपट होते. उदाहरणार्थ एका चौरसाची बाजू बारा सेंटीमीटर दिली असता त्या चौरसाचं क्षेत्रफळ काढा. स्पष्टीकरण, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजूचा वर्ग. या ठिकाणी बाजू बारा सेंटीमीटर दिली आहे म्हणून बाराचा वर्ग बरोबर एकशे चौवेचाळीस आणि म्हणून चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर एकशे चौवेचाळीस चौरस सेंटीमीटर. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिले कर्णांच्या लांबींचा गुणाकार. या ठिकाणी कर्ण ए सी व कर्ण बी डी दिले आहेत म्हणून समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिले ए सी गुणिले बी डी. उदाहरणार्थ एका समभुज चौकोनाच्या कर्णांची लांबी सहा व आठ सेंटीमीटर दिली आहे तर त्या समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिले कर्णांच्या लांबींचा गुणाकार बरोबर एक द्वितीयांश गुणिले ए सी गुणिले बी डी बरोबर एक द्वितीयांश गुणिले सहा गुणिले आठ बरोबर एक द्वितीयांश गुणिले अठ्ठेचाळीस बरोबर चोवीस चौरस सेंटीमीटर. म्हणून या समभुज चौकोनाचे क्षेत्रफळ चोवीस चौरस सेंटीमीटर असेल. समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ. समांतरभुज चौकोनाच्या क्षेत्रफळाचे सूत्र बरोबर पाया गुणिले उंची. या ठिकाणी पाया बी आणि लंब उंची एच आहे, म्हणजेच समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर बी गुणिले एच. उदाहरणार्थ एका समांतरभुज चौकोनाचा पाया पाच सेंटीमीटर व लंब उंची आठ सेंटीमीटर दिली असता त्या समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ काढा. स्पष्टीकरण, समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची बरोबर बी गुणिले एच बरोबर पाच गुणिले आठ बरोबर चाळीस चौरस सेंटीमीटर.
समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश समांतर बाजूंच्या लांबींची बेरीज गुणिले लंब उंची. या आकृतीत ए व बी या समांतर बाजू आहेत आणि एच ही लंब उंची आहे, म्हणून समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश कंसात ए अधिक बी गुणिले एच. पुढचं नववं, पतंगाकृतीचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिले कर्णांच्या लांबींचा गुणाकार. आकृतीत पतंगांचा कर्ण ए आणि बी आहेत, म्हणून पतंगाकृतीचे क्षेत्रफळ बरोबर एक द्वितीयांश गुणिले ए गुणिले बी. वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर ए बरोबर पाय आर वर्ग, या ठिकाणी पाय बरोबर बावीस सप्तमांश किंवा तीन पॉईंट चौदा, तर आर ही त्या वर्तुळाची त्रिज्या आहे. अर्धवर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर ए बरोबर एक द्वितीयांश पाय आर वर्ग, म्हणजेच पाय या ठिकाणी बावीस, पायची किंमत बावीस सप्तमांश किंवा तीन पॉईंट चौदा, तर आर ही त्या वर्तुळाची त्रिज्या असेल. वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ बरोबर ए बरोबर थिटा भागिले तीनशे साठ गुणिले पाय आर वर्ग, थिटा बरोबर वर्तुळ केंद्राशी केलेला केंद्रीय केंद्रीय कोन आणि पाय बरोबर बावीस सप्तमांश किंवा तीन पॉईंट चौदा, त्याचप्रमाणे आर ही त्या वर्तुळाची त्रिज्या असेल. वर्तुळाकार मार्गाचं क्षेत्रफळ काढताना वर्तुळाकार मार्गाचं क्षेत्रफळ बरोबर पाय बरोबर पाय गुणिले आर वर्ग उणे आर वर्ग, आर ही मोठ्या वर्तुळाची त्रिज्या तर स्मॉल आर ही लहान वर्तुळाची त्रिज्या असेल. या पद्धतीने वर्तुळाकार मार्गाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी या सूत्राचा उपयोग होतो. धन्यवाद.